मित्रांनो नमस्कार. आज आपली शेवटची फवारणी चालू आहे. शेवटची म्हणजे लास्ट. आता सहसा लोक करत नाहीत, पण करत जावा. त्याच्यामध्ये काय काय वापरायचं माहिती आहे का? हो का, हे पाणी घ्या आधी. हे बोरॉन आहे. हे बोरॉन फक्त पंचवीस एम एल टाका. जास्ती महाग पण नाही नसते आणि एवढंच ह्याला बस होते. फक्त एका फवाऱ्याला पंचवीस एम एल म्हणजे पंचवीस ग्रॅम, हो एम एलच म्हणाला मी. हे आहे झिरो झिरो पन्नास. हे नंतर शंभर ग्रॅम वापरायचं आहे प्रतिपंपाला, कारण पंप आता काय पंधरा लिटरचे राहिले नाहीत, सगळ्याचे वीस वीसचे आहेत. हे झालं शंभर ग्रॅम. आणि हे आहे फ्युजन. हे बुरशीनाशक आहे सुमोटोमो कंपनीचं. हे महिंद्राचं तर आहे, पण सुमोटोमो कंपनीचं आहे. ते काय तर प्रकाशित करत असतील महिंद्रावाले. आणि याच्यामध्ये कार्बेन्डाझिम बारा टक्के आणि मॅनकोझेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये असते. शेवटी आता कसं धुई भरपूर पडलेली आहे, तुम्ही ध्यान करा, धुईचं प्रमाण लय वाढलं आहे सकाळी सकाळी. त्या धुईनं पण जी छोट्या शेंगा वगैरे राहतात त्या सगळ्या गळून पडतात. सहसा तर शेतकरी शेवटची फवारणी करायला जातच नाहीत. आता सोयाबीनला जवळजवळ सत्तर दिवस झाले तर, आणि ह्याच्यामुळे तर तुम्हाला माहिती आहे बोरॉन आणि झिरो झिरो पन्नासनं आपले दाणे मोठे होते, शेंगा चांगल्या फुगतात आणि छोट्या राहिलेल्या शेंगासुद्धा लवकर वाढतात. त्याच्यामुळे ही शेवटची फवारणी नक्की करत जावा. आता भरपूर जणांचं ऐकलं, आता म्हणतात काय गरज आहे, आता काय सोयाबीन आलं आहे म्हणतात, शेंगा सुटल्या आता म्हणजे भरते, असं नाही. पण लहान लहान जी शेंगा आहेत त्याला मोठ्या करण्यासाठीच हे शेवटची फवारणी करायची. बघा तुम्ही करता का नक्की सांगा कमेंटमध्ये. नमस्कार. झालं का?